न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Bhingar camp police station हद्दीत जुगार अड्ड्यावर छापा टाकून एकूण 17,32,990 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून 12 इसमांविरुद्ध कारवाई. police अधीक्षक अहिल्यानगर यांच्या विशेष police पथकाची कामगिरी. सोमनाथ घारगे, police अधीक्षक अहिल्यानगर यांच्या आदेशाप्रमाणे विशेष पथकातील अधिकारी आणि अंमलदार हे दिनांक 23 जुलै रोजी भिंगार कॅम्प police स्टेशन हद्दीमध्ये विशेष police पथकासह पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांची माहिती घेत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या रोडवरील हॉटेल इंद्रायणीच्या बाजूला पत्र्याच्या शेडमध्ये काही इसम तिरट नावाचा हारजितीचा जुगार खेळत असल्याबाबत बातमी मिळाल्याने तात्काळ भिंगार कॅम्प police स्टेशनचा स्टाफ आणि पंचांना समक्ष घेऊन कारवाई करण्यासाठी लागणाऱ्या साहित्यासह खाजगी वाहनाने रवाना झाले. बातमीतील ठिकाणी अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या रोडवरील हॉटेल इंद्रायणीच्या बाजूला पत्र्याच्या शेडमध्ये विशेष पथकाने जाऊन खात्री केली असता तेथे काही इसम मांडी घालून गोलाकार बसलेले दिसले. तसेच त्यांच्या हातात पत्ते आणि समोर डावामध्ये पैसे असल्याचे दिसून आले. police स्टाफची आणि पंचांची खात्री झाल्याने छापा टाकला असता police पथकाची चाहूल लागता सदर ठिकाणी असलेले इसम पळून जाऊ लागले. त्यांना police पथकाने पाठलाग करून ताब्यात घेतले असता एकूण 12 इसम मिळून आले. मिळून आलेल्या इसमांना police पथक असल्याची ओळख सांगून त्यांना विश्वासात घेऊन पंचांसमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यातून 92,990 रुपये रोख रक्कम, 2,40,000 रुपये किमतीचे 16 मोबाईल फोन तसेच 14 लाख रुपये किमतीचे लहान मोठे 6 वाहने असा एकूण 17,32,990 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. सदरचा मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त करून ताब्यात घेऊन मिळून आलेले 12 आरोपींसह भिंगार कॅम्प police स्टेशन येथे कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. भिंगार कॅम्प police स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 420/2025 Maharahashtra जुगार कायदा कलम 12 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी सोमनाथ गार्गे, police अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलवर्मे, अपर police अधीक्षक अहिल्यानगर, अमोल भारती, उपविभागीय police अधिकारी नगर शहर विभाग अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली police अधीक्षक यांचे विशेष पथकातील police sub inspector Yogesh Chaher, police sub inspector Rajendra Wagh, police head constable Shankar Chaudhari, Digambar Karkhele, Mallikarjun Bankar, Ajay Sathe, Yogesh Bhingardive, Sunil Pawar, Umesh Khedkar, Arvind Bhingardive, Dinesh More, police constable Sunil Dighe, Amol Kamble, Sambhaji Borade, Vijay Dhakane, Deepak Jadhav, Atul Late यांच्या पथकाने केली आहे. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, अहिल्यानगर.